नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण आवळ्याचं गोड लोणचं बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे, साधी आहे, घरच्या साहित्यात होणारी आहे. बेसिक मसाले वापरणार आहोत आपण आणि मस्त असं लोणचं तयार करून ठेवणार आहोत. हे तुम्ही मस्त आपण टिकवू शकता, मस्त फ्रीजमध्ये वगैरे राहील, बाहेर ठेवला तरीही राहील, कुठेही काळं वगैरे पडणार नाही किंवा बुरशी लागणार नाही. अशा पद्धतीने आपलं आवळ्याचं लोणचं इथे तयार करणार आहोत. मी इथे फक्त आता अर्धा किलो आवळ्यापासून बनवते आहे, तशा पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवते आहे. त्यानुसार तुम्हाला जर कसं बनवायचं अर्धा किलो 1 किलो तशाप्रमाणे तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. आता इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आता आवळे आणून झाले 2-3 दिवस, त्याच्यामुळे सगळे मी आता पाण्यामध्ये घेतलेले आहेत डब्यामध्ये एका, आणि त्यात पाणी टाकलेलं आहे, धुवून घेतलेलं आहेत. खराब आवळा असेल तो काढून टाकायचा बाजूला. 2-3 दिवस झाल्यामुळे एक आवळा फक्त खराब झाला होता, तो बाजूला काढून घेतलेला आहे. आता म्हटलं त्याला वाफवायचं आहे, पण म्हटलं तर वेगळं कशाला वाफवायचं, कुकर लावतोच होतं तर त्याच्यामध्ये म्हटलं वाफवूया आपण. डाळ भाताचा कुकर लावला होता, त्याच्यामध्ये एका डब्यात आवळे टाकलेले आहेत बिना पाणी न टाकता. पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही याच्यामध्ये, फक्त डब्यात आवळे टाकायचे आहेत आणि वरतून झाकण ठेवायचं आहे. आणि नॉर्मल आपल्या 3 शिट्ट्या करतो ना तशा पद्धतीने 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर थंड झाल्यानंतर त्यातलं जे पाणी थोडं एक्स्ट्रा कुठं येतं ना ते बाजूला काढायचं आणि आवळ्याच्या त्या पाकळ्या काढून घ्यायच्या आणि बिया बाजूला करायच्या. आता हे गोड लोणचं बनवणार आहे मी आवळ्याचं. तुम्ही फक्त तिखटवालं बनवायचं असेल तर तसंही बनवू शकता, पण मी इथे तुम्हाला आता जी रेसिपी दाखवते ही गोड आवळ्याचं गोड लोणच्याची दाखवते आहे. त्याच्यामुळे आता सगळ्या पाकळ्या वेगळ्या करून झाल्यानंतर गॅसवर आपण पातेलं किंवा जे काही आपण ठेवाल ना, टोप म्हणा, ज्याच्यामध्ये बनवायचं असेल, कढई म्हणा, ते घ्यायचं भांडं, त्याच्यामध्ये जो गूळ चिरून घ्यायचा आहे. जर जास्त एकदम मोठे मोठे तुकडे केलात ना तर ते वितळायला थोडासा टाईम लागतो, त्यामुळे बारीक पातळ असं चिरून घ्यायचं आहे. आता अर्धा किलो आवळे आहे, त्याच्यानुसार मी जवळपास अर्धा किलो एवढाच गूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर गूळ टाकायचा आहे, 1 चमचाभर पाणी टाकायचं आहे, जेणेकरून गूळ पटकन वितळला जाईल. आता तो मस्त वितळायला लागला की त्याच्यामुळे मसाले टाकूया आपण. लाल तिखट टाकलेला आहे 1 चमचाभर, हळद टाकलेली आहे 1 छोटा चमचाभर आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. का गोड लोणचं आहे पण मिठाचं प्रमाण त्याच्यात पाहिजे, अजिबात नाही असं नाही होणार, कारण का आपण कोणतीही गोड वस्तू वगैरे करतो आणि त्याच्यात मिठाचा खडा थोडासा टाकला पाहिजेच असतो, त्याच्याने चव एक वेगळीच येते. आता हे छान मसाले टाकून झाल्यानंतर आपण पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जो गूळ फक्त आपण वितळवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर जे आपण आवळ्याच्या पाकळ्या तयार करून घेतल्यात ना त्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर छान शिजवायचं आहे. थोडासा गुळाचा पाक जो तयार झाला आहे ना त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण शिजवायचा आहे.
आणि कसं गुळामध्ये आपण शिजवल्यामुळे ना त्या प्रत्येक पाकळीच्या आतमध्येपर्यंत तो गुळाचा पाक जो असतो आपला ना तो आतमध्येपर्यंत प्रत्येक पीसेसमध्ये जातो आणि खायला तो एक एक पाकळी खायला इतकी सुंदर लागते ना की खरंच तुम्ही विचार करू शकत नाही, इतकी सुंदर लागते. जेवताना तुम्ही चपाती बिबा अशीच खाऊ शकता, नुसते हा लोणचं घेतलात ना तरी त्याच्यावर तुम्ही चपाती खाऊ शकता, इतकं भारी लागतं. त्याच्याबरोबर कोणत्याही भाजीची वगैरे गरज लागणार नाही. आता इथे छान मिक्स करून घेतल्यानंतर छान शिजू द्यायचं आहे. दहा एक मिनटं तरी जातात शिजायला, थोडा वेळ द्यायचा कारण आणि हाय फ्लेमवर नाही शिजवायचं आहे, कारण का आपल्याला तो पाक घट्ट एकदम करायचा नाही आहे. त्याचं पाणी जे आहे लिक्विडी तसंच पाहिजे आपल्याला, त्याच्यामुळे मी चांगलं शिजवलं आहे 10 एक मिनटं. आणि इथे बघा आत्ता जो कलर आहे ना तो नंतर चेंज होतो, कारण का मी ह्या रात्री बनवला होता आणि तसंच ठेवला होता थंड व्हायला. आणि त्याच्यानंतर बघा हे नंतर थोडंसं मस्त असं घट्ट झालेलं आहे अशा पद्धतीने, त्याचा कलर चेंज झालेला आहे, पाक मस्त घट्ट झालेला आहे आणि टेक्स्चर बघा इतकं सुंदर आलेलं आहे त्याला ना. आता हा आपण असंच्या असं आपण भरून ठेवायचा आहे, थंड झाल्याच्या नंतरच भरायचा कोणत्याही बरणीत, एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. आणि शक्यतो जेव्हा लोणचं वगैरे आपण बनवतो ना ते काचेच्या बरणीतच भरलं पाहिजे, तेव्हाच ते चांगलं टिकतं वगैरे. मी आता इथे फक्त अर्धा किलोचं बनवलं आहे, त्याच्यामुळे बरणी काही पूर्ण भरणार नाही, अर्धवटच भरणार आहे बरणी. त्याच्यामुळे आता हे व्यवस्थित आपण बरणी छान धुवून स्वच्छ पुसून वगैरे घेतलेले आहे, कुठेही पाणी वगैरे नाही आहे त्याच्यामध्ये, असं आपण काळजी घ्यायची, कारण का लोणचं जर टिकवायचं असेल तर कुठेही पाण्याचा एक थेंबही लागता कामा नये. आणि आता हे छान मस्त असं थंड, आता हे सगळं व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता हा आपण सगळं लोणचं भरून घेऊया. आणि अशा पद्धतीने पाक कशाला पाहिजे बघा, ह्याच्यावरती पाक व्यवस्थित राहायला पाहिजे, जेणेकरून मग तो व्यवस्थित राहतो लोणचं, आपलं जे गोड लोणचं आहे कुठेही खराब होणार नाही, कुठेही बुरशी वगैरे लागणार नाही. त्यासाठी आपलं अशा पद्धतीने पाक तयार करून पाहिजे, तो पातळ थोडासा पाहिजे, कारण का त्याचं ते टेक्स्चर राहील ना त्याच्यामध्येच तो आवळा मस्त असा डुबला जाईल आणि ते खायला नंतर खूप टेस्टी राहतं आणि टिकतंसुद्धा. आवळ्याचे गुणधर्म आणि फायदे तुम्हाला नक्कीच माहिती असतील, त्यानुसार तुम्ही नक्की अशा पद्धतीने आत्ता बनवून ठेवा. आता सीझन आहे आवळ्याचा, अशा पद्धतीने जर बनवून ठेवला तर तुम्हाला नंतर कधीही वर्षभर यूज करता येईल. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.